Karjat नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीला आता वेग आलाय. आरक्षण जाहीर झालंय, चर्चा सुरू झाली आहे आणि राजकीय तापमान चढलंय. प्रत्येक पक्षाकडून उमेदवारांच्या चाचपणीला वेग आला असून भिसेगाव प्रभाग क्रमांक पाच मध्ये वातावरण रंगू लागले. या प्रभागात सर्वसाधारण आणि आदिवासी महिला अशा दोन जागांचं आरक्षण जाहीर झालंय आणि याच पार्श्वभूमीवर सर्वसाधारण जागेसाठी एक आश्वासक चेहरा म्हणून राकेश देशमुख यांचं नाव सध्या जोरात चर्चेत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राकेश देशमुख आपल्या सामाजिक कार्यामुळे लोकांच्या मनात घर करून बसलेत. गोरगरिबांना मदत असो, धार्मिक सहलींचं आयोजन, त्यांचा हजरजबाबी आणि माणुसकीचा स्पर्श प्रत्येक ठिकाणी जाणवतो. ज्येष्ठ नागरिकांबद्दलचा त्यांचा आदर तर विशेष उल्लेखनीय आहे. दरवर्षी ते आपल्या स्वखर्चाने धार्मिक सहली आयोजित करून ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवतात. त्यांचं एक ब्रीदवाक्य स्पष्ट आहे, ज्येष्ठांचा आदर म्हणजे संस्कारांची ओळख. राकेश देशमुख सोशल मीडियावरही तितकेच सक्रिय असतात. समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांवर ते थेट प्रतिक्रिया देतात. गावातील समस्या, सामान्य जनतेचे प्रश्न किंवा एखाद्याचा वाढदिवस, राकेश देशमुख नेहमी तिथे उपस्थित राहून शुभेच्छा देतात. शुभेच्छा असोत व सामाजिक विषय, त्यांच्या पोस्टला नेहमीच लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतो. Karjat नगर परिषदेच्या निवडणुकांचा इतिहास पाहिला तर माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना मतदारांनी अनेकदा नाकारले. नव्या चेहऱ्यांना कौल देण्याची परंपरा कायम दिसून आली आहे. माजी नगरसेवक नितीन सावंत आणि पुष्पा दगडे यांचा अपवाद वगळता मतदारांनी नेहमीच बदलाला पसंती दिली आहे. अशा परिस्थितीत चारित्र्यवान, सामाजिक बांधिलकी जपणारा आणि सर्वांना आपलासा वाटणारा चेहरा म्हणून राकेश देशमुख हे भक्कम दावेदार ठरतायत. निवडणुकीबाबत त्यांना विचारलं असता ते म्हणतायत की मी समाजकार्यासाठी कायम तत्पर राहिलोय. लोकांचा विश्वास आणि प्रेम हीच माझी खरी ताकद आहे. राजकारण हे फक्त साधन आहे, उद्दिष्ट नेहमी लोकसेवेचंच.
राजकारणात, समाजकार्यामध्ये खूप मोठ्या पदावरती असतात ते. प्रत्येक वेळेस पुढं पुढाकार असतो त्यांचा. अशी अशा व्यक्ती आपल्या मराठी जनांना आधार म्हणून आहेत. छान वाटतं त्या गोष्टीचं. जय शिवराय.
Karjat नगर परिषदेच्या राजकारणात नव्या चेहऱ्यांचा प्रभाव वाढताना दिसतोय. अशा वातावरणात सामाजिक कार्यातून घडलेले आणि आपुलकीनं जोडलेले राकेश देशमुख यांच्याकडे नागरिकांचा ओढा वाढतोय. त्यांना संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करण्यास ते सज्ज आहेत हे निश्चित. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, Karjat.